का की बन गार्डन मार्फत किंवा या बन गार्डन RTOच्या मार्फत किंवा आपल्या हे इथं क्षेत्रीय कार्यालय कुठलं? हे क्षेत्रीय कार्यालय कुठलं?
हे आपलं ढोले पाटील.
ढोले पाटील. ढोले पाटील क्षेत्रीय कार्यालयाच्या माध्यमातून, अतिक्रमण विभागाच्या माध्यमातून हां, मोबर्स, जिथं इथं वकिलांचं ऑफिस वगैरे असतं आणि मोबर्स म्हणजे इथं लग्न वगैरे लावण्याचं ठिकाण किंवा या प्रमाणात ज्या इथं जे दुकानं होते यांच्यावर आता बेकायदेशीर दुकानच म्हटली पाहिजे, कारण याच्यावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण कारवाई झाली.
मोबर्स कंपाऊंड आहे.
आणि आपण बघू शकता की हा रोड मोकळा करण्याचा हेतू आहे. रस्ता मोकळा करण्यासाठी या भागातील अतिक्रमण सर्वात मोठी कारवाई आज आपण पाहतो आहोत. पोलिसाचा मोठा बंदोबस्त आहे, JCB आहेत, तर सर्व दुकानं पूर्णपणे हटवण्याचं काम झालेलं आहे. आणि या प्रमाणात पोलीस किंवा अतिक्रमण विभाग असो किंवा महानगरपालिकेचा विभाग असो, यांच्या माध्यमातून RTO म्हणजे ढोले पाटील रोड या क्षेत्रीय कार्यालयात मोठ्या प्रमाणात इथं पण दुकानं होती, तर आपण बघू शकतो या मोठ्या प्रमाणावर इथं अतिक्रमण कारवाई झालेली आहे. अतिक्रमण विभाग, पुणे मनपा, ताडीवाला रोड क्षेत्रीय कार्यालय.